नमस्कार, दैनिक Tarun Bharat संवादच्या महापालिका निवडणूक महाचर्चा या भागामध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आज उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी प्रचंड गर्दी आली होती. उद्याच्याला उमेदवारी अर्ज दाखल करण्याचा शेवटचा दिवस आहे, त्यामुळं आज सकाळपासूनच सकाळी 10 वाजताच अनेक इच्छुक उमेदवार उमेदवारी दाखल करण्यासाठी नॉर्थकोर्ट मैदानावर जमा झाले होते. एकूणच आज कोणी उमेदवारी दाखल केली आणि आज काय काय झालं या संदर्भात बोलतील रणजित जोशी.
गेल्या काही दिवसांपासून सोलापूर महापालिकेच्या निवडणुकीची रणधुमाळी वेग पकडते आहे आणि त्या दृष्टिकोनातूनच राजकीय घडामोडींना आता जो वेग आलेला आहे. आज मोठ्या प्रमाणावर इच्छुकांनी नॉर्थकोर्ट परिसरामध्ये आणि पार्क चौक या परिसरामध्ये गर्दी केली होती. आज जवळपास बऱ्याच कालचं शिवसेना आणि राष्ट्रवादीची युती झाली, काही राजकीय पक्षांच्या याद्या जाहीर झाल्या, त्यामुळे आज मोठ्या प्रमाणामध्ये इच्छुकांनी नॉर्थकोर्टमध्ये उमेदवारी अर्ज भरण्यासाठी काही कुटुंबियांसह आले, मित्रमंडळींसह आले, पण आज बऱ्याच लोकांनी अर्ज भरले. आजच्या दिवसामध्ये बऱ्याच मोठ्या प्रमाणात इच्छुकांनी अर्ज भरले. काही राष्ट्रवादीचे जे माजी नगरसेवक, सध्याचे जे माजी नगरसेवक जे आहेत आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे आहेत आनंद चंदनशिवे, त्यांनी मिरवणुकीद्वारे शक्ती प्रदर्शन करत उमेदवारी अर्ज भरला. तर शेरू कुरेशी हे राष्ट्रवादी शरद पवार गटाचे उमेदवार आहेत, त्यांनीही बैलगाडीतून येत लक्ष वेधून घेतले सर्वसामान्य सोलापूरकरांचे. आणि एकूण युवकांचा आणि महिलांचा मोठ्या प्रमाणात उत्साह आज दिसून आला. या 102 जागांमध्ये जवळपास 50%च्या जागा आहेत त्या महिलांसाठी राखीव असल्याने मोठ्या प्रमाणात महिला उमेदवारांची
गर्दी होती.
म्हणजेच मोठी संख्या होती. विशेष म्हणजे महिला, त्यांचे कुटुंबीय जे आहेत, पती वगैरे, या सगळ्या कुटुंबियांसह उमेदवारी अर्ज भरण्यासाठी आज असल्या. सोलापूरच्या राजकारणामध्ये आपण जर इतक्या वर्षांचा इतिहास जर बघितला तर इतक्या मोठ्या प्रमाणात महिलांचा सहभाग नसायचा पूर्वी, पण आता आरक्षण पडल्यामुळे सोलापूर शहरातील राजकारणामध्ये याच्यापुढे महिलांचा टक्का वाढलेला आपल्याला दिसून येतो.
100%. आता मी जवळपास सगळ्या भागातून आज उमेदवारांची गर्दी येत असलेलं प्रत्येक रस्त्यावर ट्रॅफिक जाम झालं होतं. अनेक ठिकाणी फक्त केवळ महिला उमेदवाराच्या मागं केवळ महिलाच दिसून आल्या. हे सकारात्मक एकूण वातावरण आहे. तर याशिवाय गेल्या काल मोठी घडामोड घडली. म्हणजे 2 दिवसांपूर्वीच किसन गायकवाड, राष्ट्रवादीचे प्रदेश उपाध्यक्ष, आणि नागेश गायकवाड यांनी भाजपमध्ये प्रवेश केला होता. परंतु आज अचानक काय असं वारं फिरलं आणि किसन गायकवाड आणि नागेश गायकवाड हे परत स्वगृही जाण्याच्या तयारीत आहेत अशी एक चर्चा सुरू आहे. त्यांची बैठकही काहीतरी दत्तामामा भरणेंसोबत झाली अशी पण चर्चा सध्या सोलापुरात आहे. तर नेमकं काय घडलं सांगतील आमचे संतोष अचलारे.
बरोबर आहे, बरोबर आहे साहेब. वारं बिरं काय ठरलेलं दिसत नाही, पण हे सगळं जे चाललंय ते तिकिटासाठी चाललेलं जे दिसून येतं स्पष्ट. भाजपमध्ये तिकीट मिळेल असं खात्री शब्द दिल्यानंतरच किसन जाधव आणि नागेश गायकवाड या माजी नगरसेवकांनी भाजपमध्ये प्रवेश केला होता. परंतु उद्या उमेदवारी अर्ज भराचा शेवटचा दिवस आहे, तरी पण उमेदवारी काही दाखल झालं नाही अद्यापपर्यंत. त्याच्यामुळे उमेदवारी मिळेल का नाही याची शंका त्या दोघांना आहे. त्याच्यामुळे त्यांनी परत पुन्हा स्वघरी परतण्याचा प्रयत्न सुरू केले आहे. आता सोमवारी आज राज्याचे कृषी मंत्री दत्तामामा भरणे होते सोलापुरात. त्यांनी किसन जाधव यांनी नागेश गायकवाड यांनी त्यांना भेटण्याचा प्रयत्न केला, परंतु शहराध्यक्ष संतोष पवार आणि कार्याध्यक्ष जुबेर बागवान यांनी या दोघांनी त्यांना भेटीपासून रोखलं असं चर्चा आहे कार्यकर्ता. खरं काय वस्तुस्थिती त्यांना माहित, परंतु अशी तरी चर्चा आहे. पण याच्या पुढं काय होईल ते पाहणं उत्सुकच.
बरोबर आहे. आणि आता राष्ट्रवादीमध्ये आता किसन गायकवाड जाधव आणि नागेश गायकवाडांचं जसं सुरू आहे तसंच आता शिवसेना उबाठामध्ये प्रचंड गोंधळ निर्माण झालाय. शिवसेना उबाठाचे जिल्हा प्रमुख अजय दासरी हे एक मनमानी करतात या आरोपावर आज बैठक झाली. भैया धाराशिवकर यांनी एका हॉटेलमध्ये बैठक घेतली. त्यांच्या सगळ्या काही पदाधिकारी त्यांच्यासोबत होते. अजय दासरी हटावचा ऐन निवडणुकीत त्यांनी नारा दिला परवा. आता शिवाय संतोष पाटील जे त्यांचे जिल्हा प्रमुख आहेत त्यांनी आता राजीनामा दिला. काल तर मुलाखती उबाठाच्या मुलाखती घेताना संतोष पाटील तिथं उपस्थित होते, अस्मिता गायकवाड होत्या, त्यानंतर स्वतः अजय दासरी होते. ह्या सगळ्यांनी मिळून मुलाखती घेतल्या. पण आता नेमकं राजीनामा त्या आता परत शरद कोळींनी पण राजीनामा अस्त्र उपसलंय असंही समजतंय. नेमकं उबाठाची आधीच सोलापूर शहरामध्ये ताकद कमी, त्यातून परत आता ह्या लोकांनी राजीनामा द्यायला सुरुवात केल्याने उबाठाची परिस्थिती गंभीर झाली आहे. शिवाय काँग्रेसमध्येही एकाच जागेवर जागा वाटप मनसे, शिवसेना, काँग्रेस यांची महाविकास आघाडी झाली आहे. तरी सुद्धा शिवसेना उबाठाने ज्या जागेवर सीट दिले त्याच जागेवर काँग्रेसने देखील सीट दिलंय, अशीही गडबड आता सध्या झाली आहे. तर एकूणच सध्या सोलापुरामध्ये प्रचंड गोंधळाची परिस्थिती एकूण सगळ्या राजकीय पक्षात निर्माण झाली आहे.
शिवसेना आणि राष्ट्रवादीची म्हणजे युती झाली, ह्या भाजपासाठी भयंकर मोठा धक्का मानला जातोय. पण मला असं वाटतं की भाजप आणि शिवसेना यांची युती झाली नसल्याचं कारण म्हणजे शिवसेनेने भाजपकडे जवळपास 50% जागा, 44 जागा मागितल्या, पण 44 जागा भाजप द्यायला तयार नव्हती. त्यातनं कमी जास्त करून शिवसेनेच्या वाट्याला एक 15 जागापर्यंत मिळाल्या असत्या. त्यामुळे शिवसेनेला तेवढ्या जागा शक्य नव्हत्या. शिवसेनेकडे सुद्धा इन्कमिंग या काळात वाढलं होतं, त्यांच्याकडे सुद्धा उमेदवारांची प्रचंड गर्दी झाली होती. जे भाजपमधले नाराज आहेत त्यांना शिवसेनेकडून तिकीट मिळणार आहे हे त्यांनाही माहिती आहे. आपण ह्यांना भाजपच्या लोकांना तिकीट देऊन त्यांना आपण घेऊ शकतो. यामुळे काय झालं, आता ह्या शिवसेना आणि राष्ट्रवादीच्या युतीमागं, ह्यांची युती झाली खरी, पण यांच्या युतीमागं नेमकं कोण आहे ह्याची चर्चा मात्र सोलापुरात चांगलीच चालू आहे. या युतीमागं कोणते तरी अज्ञात शक्ती असल्याची चर्चा सध्या सोलापूर शहरामध्ये सुरू आहे. कारण का शिवसेनेच्या मागं विजयकुमार देशमुख असतील आमदार, अशी पण चर्चा आहे, आणि राष्ट्रवादीच्या मागं आमदार विजय सुभाष देशमुख असतील अशी ही चर्चा सध्या सुरू आहे. या चर्चेला काय आधार नाही आहे, परंतु ही चर्चा मात्र सोलापुरात सध्या सुरू आहे. राष्ट्रवादी आणि शिवसेनेच्या युतीमुळे राष्ट्रवादीमध्ये जो मुस्लिम समाज गेलाय, त्याच्या मोठ्या प्रमाणात मुस्लिम समाज MIM म्हणजे जवळपास सगळा रिकामा झाल्यासारखं झालंय आणि राष्ट्रवादी अजित पवार गटात गेला. मग आता ह्या शिवसेनेसोबतच्या युतीमुळे राष्ट्रवादीला काय फरक पडेल किंवा धक्का किंवा शिवसेनेचं पण नुकसान होऊ शकतंय असं वाटत नाही का?
वास्तविक पाहता मुस्लिम समाज जो आहे हा मुख्यतः आपण जर इतक्या वर्षांचा आपण इतिहास बघितला तर मुस्लिम समाज हा सुरुवातीला काँग्रेसचा कट्टर समर्थक होता. कालांतरानं MIMचं जे आगमन आहे सोलापूरच्या राजकीय परिक्षेत्रामध्ये MIMचं ज्यावेळी आगमन झालं त्यावेळी हाच मुस्लिम समाज सर्वार्थानं MIM कडे आकृष्ट झाला. MIMचे जे सर्वेसर्वा आहेत असदुद्दीन ओवैसी, अकबरुद्दीन ओवैसी यांची आक्रमक भाषणं आणि त्यांचं जे एकूण नेतृत्व होतं त्या नेतृत्वामुळे मुस्लिम समाजातील युवकांना एकदम मोठ्या प्रमाणात MIMने आकृष्ट केलं आणि एक प्रकारची MIMची मुस्लिम समाजावर पकड निर्माण झाली.
खूप तरुण सोलापुरातली MIM कडे गेले होते.
पण ही पकड कालांतरानं भारतीय जनता पक्ष जसा जसा मजबूत होत गेला आणि काँग्रेस हे सत्तेच्या राजकारणातून काँग्रेस ही बाजूला पडल्यामुळे मुस्लिम समाजाला सत्तेची गरज निर्माण झाली आणि अजित पवारांनी आपली प्रतिमा अजूनही सर्वधर्मभाव मानणारा नेता अशी ठेवल्यामुळे मुस्लिम समाज मोठ्या प्रमाणात राष्ट्रवादी अजित पवार गटाकडे आकृष्ट झाला, कारण त्यांना सत्तेची गरज होती.
सत्तेची गरज.
आज आपण MIM मधला जो MIM कडे जो आकृष्ट झालेला मुस्लिम समाज होता हा कालांतरानं आज आपण अजित पवारांकडे गेलेला बघतोय.
होय,
याच्या मागे त्यांना असलेली सत्तेची गरज ही हे मुख्य कारण आहे. आता अडचण अशी झाली की शिंदे गट जो आहे हा आक्रमक हिंदुत्वाचा पुरस्कार करतो. म्हणजे भारतीय जनता पक्ष ज्या पद्धतीने आक्रमक हिंदुत्वाचा पुरस्कार करतो त्याच पद्धतीने शिंदे गट हा आक्रमक हिंदुत्वाचा पुरस्कार करत असल्यामुळे अजित पवार गटाने जी शिंदे गटाबरोबर युती केली आहे त्यांचा मुस्लिम समाजामध्ये त्याबद्दल नाराजी आहे आणि कुठंतरी मतदानामध्ये या युतीचा फटका अजित पवारला गटाला बसतो का काय अशी शक्यता निर्माण झाली.
नाही, अजित पवार गटाला फटका बसण्यापेक्षा युती म्हणून जर लढणार असतील तर तिथे शिंदे शिवसेनेच्या उमेदवारांना मात्र निश्चितपणे फटका बसण्याची शक्यता आहे आणि ह्याचे परिणाम आता आपल्याला भविष्यात दिसून येतील.
सर, उद्या उमेदवारी अर्ज दाखल करायचा अखेरचा दिवस आहे, असं असलं तरी भाजपनं अजून उमेदवारी यादी जाहीर केली नाही. आपल्याला काय वाटतं याच्याबद्दल?
नाही, भाजपकडे उमेदवार इच्छुकांची संख्या प्रचंड झाली, त्यामुळं आता उमेदवारी दाखल आता जर तिकीट दिली भाजपने, तिकीट जाहीर केली, यादी जाहीर केली तर बंडखोरीची शक्यता जास्त होईल किंवा दुसऱ्या पक्षात जाऊन निवडणूक लढवण्याची प्रवृत्ती वाढेल.
काय राजकारण आहे काय?
म्हणून भाजप ऐन उद्याच्याला उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या शेवटच्या अर्धा एक तासामध्ये एबी फॉर्म वाटप करायच्या तयारीत आहे. पण काही लोकांना भाजपकडून फोन गेलेले आहेत की तुम्ही अर्ज दाखल करा, तुमचा एबी फॉर्म आमच्याकडे तयार आहे, असेही काल रात्री काही लोकांना फोन गेल्याची चर्चा सोलापूर शहरात आहे. तर आज आपण चर्चा केली भाजपच्या उमेदवारीवर, राष्ट्रवादी शिवसेना युतीवर आणि किसन जाधव आणि नागेश गायकवाड यांच्या पक्षांतर आणि स्वगृही प्रयत्नाच्या चर्चेवर. उद्याच्या भागात आपण पुन्हा भेटू. धन्यवाद.